चिखलदरा येथील जगप्रसिद्ध असलेला गणपती संग्रहालय ज्यांनी सुरू करून महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात नावलौकिक कमावलेले प्रदीप नंद यांना दिल्ली येथे राष्ट्रीय प्रतिभा सन्मान देऊन गौरव. नुकताच त्रिमूर्ती भवन दिल्ली येथे श्रीमती नारायणी देवी चॅरिटेबल ट्रस्ट व गोल्डन स्पॅरो संस्थेतर्फे देशभरातील पन्नास नामांकित व्यक्तींना राष्ट्रीय प्रतिभा सन्मान देऊन गौरविण्यात आले. या सत्कार सोहळ्यात मोठ्या संख्येने गणमान्य व्यक्ती उपस्थित होते. दिल्ली येथे पार पडलेला त्रिमूर्ती भवन मधील शाही सोहळा पद्मश्री अवॉर्ड सारखाच वाटत होता. सोहळ्यात साधारण विविध राज्यातील व्यापारी, समाजसेवक, डॉक्टर, वकील, शेतकरी, दुग्ध व्यवसाय, शिक्षक, कला, संग्रहालय, संगणक, विज्ञान, अवकाश संशोधन मध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुणे महामंडलेश्वर श्री पंचदश नाम जुना आखाड्याचे स्वामी वीरेंद्रनंदन महाराज, सोनम योंडे, हेड मोनार्क सारनाथ. प्रमुख अतिथी प्रसिद्ध अभिनेत्री सुधा चंद्रन, भरतनाट्यम डान्सर मंचावर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत आर जे आरती मल्होत्रा यांनी केले तर संचालन डॉक्टर टिलक यांनी केले. मंचावरून जेव्हा प्रदीप नंद नंद गणपती संग्रहालय यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला तेव्हा गणपती बाप्पा मोरया च्या घोषणाचा जयघोषाने सभागृहातून दुमदुमला होता. प्रदीप मधुसूदन नंद यांच्या नंद गणपती संग्रहालय अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथे तीन एकरात वसले असून सात दालनामध्ये सहा हजार गणेश मूर्त्याच्या वर मूर्त्या विराजमान झालेल्या आहेत. त्यात गवताच्या अतिशय बारीक पात्यावर होणाऱ्या गणरायाच्या दर्शनासह धान्याचे दाणे, खडू यावर देखील मंगलमूर्तींचे दर्शन घडते. चांदी, पितळ, तांबे, लोखंड, काच, ग्रॅनाइट, लाकूड, फायबर, मोती, शिंपले, रुद्राक्ष इतकेच नव्हे तर पेन्सिल, साबण, शर्टची बटणे अशा विविध वस्तूंवर अतिशय सूक्ष्म स्वरूपापासून ते सहा फूट उंचीपर्यंत असणाऱ्या सुखकर्ताचे दर्शन मेळघाटात चिखलदरा लगत असणाऱ्या मोथा या ठिकाणी गणपती संग्रहालयात घडलेले आहे. गणपतीच्या चौसष्ट कला व एकवीस विद्या, विदर्भातील व पुण्यातील अष्टविनायक यांची योग्य मांडणी केलेली आहे. गणपतीचे अशा पद्धतीचे संग्रहालय जगात कुठेच नसल्यामुळे हे संग्रहालय कमी वेळात प्रचलित होऊन जगप्रसिद्ध झाले. जगभरात झालेल्या कीर्तीबद्दल, वाटचालीबद्दल त्यांना आतापर्यंत जीवन गौरव, Vidarbha Ratna, Bhushan Maharashtra, Business Excellency India Book of Record आणि आता दिल्ली येथील राष्ट्रीय प्रतिभा सन्मान म्हणून सन्मानित करण्यात आले. नंद यांचे परिचय पाहुणे व अतिथी मोठ्या उत्सुकतेने ऐकत होते. अभिनेत्री सुधा चंद्रन यांनी प्रदीप नंद यांना रिअल लाईफ सुपरहिरो राजमुद्रा असलेला चांदीचा शिक्का देऊन राष्ट्रीय प्रतिभा सन्मान देऊन केला व नंतर श्री गिरिराज महाराज यांनी प्रदीप नंद यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. सत्कार समारंभानंतर प्रमुख पाहुण्यांचे मनोगत झाले. त्यानंतर राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Pradeep Madhusudan Nand, Akola, from Maharashtra.
मेरे पास चिखलदरा में छः हज़ार से ज़्यादा गणपति कलेक्शन है. वहाँ उसका एक संग्रहालय बनाया है. वो संग्रहालय आप ज़रूर देखना है. उसके लिए इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड में हमारा ऑलरेडी रिकग्निशन हुआ है. Thank you.